13 महिन्यानंतर मराठवाडा स्वतंत्र झाला. त्याच्यानंतर 1960 साल उठाव लागला महाराष्ट्रात येण्यासाठी. त्या सबंध प्रक्रियेमध्ये आमचं कुठेही रेकॉर्ड आलं नाही, एखादा रेकॉर्ड असं कुठेतरी सापडलेला आहे. त्याच्यामध्ये उर्दू किंवा मोडी रेकॉर्ड आहे. हे दंडनाईक इथले आहेत, त्यांचं रेकॉर्ड आहे, त्यांच्या रजिस्ट्रीवर त्यांच्या कुणबी उल्लेख आहे. इथलं आहे धाराशिव तालुका.
तिन्ही तिन्ही
आणि आतापर्यंत जवळपास 3500 रेकॉर्ड आपल्याकडे सापडले. रेकॉर्ड न सापडण्याचं एक कारण आहे की आम्ही निजामाच्या विरुद्ध प्रचंड संघर्ष केला. आम्ही स्वतःचं रेकॉर्ड स्वतः जाळून टाकलं. तुमच्या पश्चिम महाराष्ट्रामध्ये भरपूर रेकॉर्ड आहे. सोलापूर
करोडगिरी नाके जेवढे होते तेवढे रजाकार परत केल्यावर जाळले.
हे जन्ममृत्यूचं रेकॉर्ड आहे, कुणबी आहे, सर्व जातीचे आहे. तहसील कार्यालय हा हे बार्शी तहसील हे धाराशिव तहसील पुस्तक आहे, बार्शी तहसील. हा जुने जुने आहेत, पण जे काही
रेकॉर्ड पश्चिम महाराष्ट्रात मिळाले ते, पण मराठवाड्यातील रेकॉर्ड कुठलंच मिळालं नाही,
सोलापूर मराठवाड्यात नाही, त्यामुळे मराठवाड्यावर अन्याय.
रजाकार जाताना करोडगिरी नाके जेवढे होते तेवढे आम्ही जाळून टाकले आणि त्याच्यामध्ये आमचं सगळे रेकॉर्डच गेले. आणि जी रेकॉर्ड गेले ती निजामाच्या तिकडे गॅझेटमध्ये
आले नाही.
46,000 शेतकऱ्यांच्या आत्महत्या झाल्या.
हैदराबाद गॅझेटमध्ये नोंद आहे,
त्याच्या आत्महत्येमध्ये
आहे ना.
38% कुणबी आहे.
मेजॉरिटी मराठा समाज आहे. आणि दोनच कारण आहेत त्याच्यात, एक मुलीचं लग्न आणि शिक्षण, त्याच्याशिवाय आत्महत्या शेतकऱ्यांनी केलेली नाही आणि ती मेजॉरिटी मराठा समाजाची. आमच्या भूमिकेशी आपण सहमत असावं, आपल्या पक्षाची भूमिका आम्हाला सांगावी, कारण सबंध कार्यकर्ता जो आहे ग्राम पातळीवरचा कार्यकर्ता आमच्या बरोबर आहे, त्यांची काम करण्याची गोष्ट आहे. कारण त्यांचेच भाऊ वगैरे आम्ही जे आहे ते आम्ही सगळे सोयरेचेच सगळे, त्यामुळे त्यांना सुद्धा काम करता येत नाही. म्हणून आपल्या पक्षाची भूमिका स्पष्ट आम्हाला करणं गरजेचं आहे.
त्यांच्या बैठका त्यांच्या बैठकाची आता वेळ नाही ताई.
ताई
म्हणजे कुठं जरांगेला बोलवा, कुठं त्या छगन भुजबळाला बोलवा, यांना बोलवा, आता त्यांची गरज नाही आम्हाला.
ताई, मराठा समाजाला आरक्षण देताना इतरला बोलवायची गरजच नाही ना.
पक्षाची भूमिका काय?
इतरला देताना कोणाला बोलविलं नाही, डायरेक्ट देऊन टाकलं.
हा, काय संबंध आहे? पवार साहेब म्हणतात की यांना बोलवा आणि यांची बैठक घ्या, विषयच येत नाही त्यांच्या बैठकीचा.
शब्द छळ चालू आहे मराठा समाजाच्याच बाबतीमध्ये मध्ये येण्यासाठी सामाजिक क्रायटेरिया लागू करतो. इतर जातीच्या वेळेस कुठं सामाजिक क्रायटेरिया लागू केला आहे? 2005 मध्ये वाणी आणि लिंगायत एकच आहे अशा प्रकारचा GR केला, त्यावेळेस का बघितलं नाही? तोच प्रश्न आहे, मराठा आणि कुणबी एकच आहे मराठवाड्यातला, तेवढं घेऊन चालायचंय. जसं आपण 2005 मध्ये त्या पद्धतीने
तर ते वाणी आणि लिंगायत GR ज्यावेळेस काढला होता त्यावेळेस फक्त वाणी आणि लिंगायत एकच आहेत हा GR ज्यावेळेस काढला होता त्यावेळेस फक्त 5 सदस्यीय कमिटी बनवली होती.
एक सदस्य होते, एक सदस्य होते 5.
त्यावेळेस तर कुणाला विचारात घेतलं नाही.
मग ही भूमिका आमचं म्हणणं आहे की विरोधी पक्षानं मांडावी चांगली, तिथं कमी पडायला आपण.
त्यामुळे आपल्या पक्षाची भूमिका आपण जाहीर करावी.
ताई, अमोल भैयांनी पण कोल्हेंनी भूमिका जनगणना करा म्हणून घेतली.
हो, ह्याच्यामध्ये
त्यांनी कुठं तर मराठ्यांना OBC मधून आरक्षण दिलं पाहिजे ही भूमिका कुठं तर आम्हाला अपेक्षित होती. जनगणना करा म्हणजे ती 2011 पासून सगळी मागणी करते, ती काही जनगणना होत नाही.
आणि जनगणना ही कोण जातीनुसार झालेली नाही.
आणि ती आता पण सक्सेसफुल म्हणजे इथून पुढचे 5 वर्ष सुद्धा मराठा समाजाने असेच घालवायचे का अंधारात?
व्हावी का नाही?
नाही नाही, व्हावी ना, व्हावी ना ताई. पण
त्याच्यासाठी विषय मार्गी लागला पाहिजे.
ताई, फक्त जातीय जनगणनाच नाही, पोट जातीय सुद्धा जनगणना होणं गरजेचं आहे. आज बौद्ध समाज आहे, बौद्ध समाज हा नवबौद्ध मध्ये आला.
फक्त माहितीसाठी सांगते, अमोलदादांनी एकट्याने पक्षाच्या सगळ्या खासदार
हा. नाही घेतलं ना, पण ते आमची पहिले भूमिका घ्यायला पाहिजे होती ना ओबीसीतून आरक्षणाची. जातीय गणना कोणीच मांडली नाही भूमिका.
कुणीच मांडली नाही. कुणीच मांडली कुठल्या तुमच्या म्हणजे तुमच्या पक्षाच्या कुठल्याच खासदार नाही. आम्ही ते सगळ्याच पक्षाचा आम्ही जबाब विचारणार. असं वाटेल तुम्हाला की तुमच्या पक्षासाठी आलो.
मराठा समाज ओबीसी नाही कसा आहे?
मराठा समाजाचं काम करतो आम्ही. पवार साहेब 2012ला जेव्हा दुष्काळामध्ये आले होते त्या टायमाचे फोटो आमचे व्हायरल केले की आम्ही राष्ट्रवादीचे आहेत म्हणून. ठीक आहे, त्या टायमाला आम्ही कुठं काम करत होतो, आज बी सगळे कुठं काम करतात हा विषय वेगळा आहे. त्यांनी कुठं आमचा फोटो निर्माण काय आम्हाला हरकत नाही त्याची, असे आरोप करू दे आमच्यावर. फक्त आमचं म्हणणं आहे, ठीक आहे, आम्ही तुमच्या पक्षाचे जर असताल तर तुम्ही तर आमच्या घरात आहे का कमीत कमी? मग जाहीर केलं जगानं की आम्ही तुमच्या पक्षाचे आहोत, तर आता तुमचं तुम्ही तर म्हणणं आहे का आमचं?
20 मिनिटं थांबल्यात, तुम्ही यायला.
हो ना, माझी म्हणजे समान मराठा समाजाची भूमिका आहे. अडचणीचा सवाल आहे आज.
गेले मला काय करू तू कर.
काल 13 तारीख शेवट दादाने दिली, मनोज दादा जरांगे पाटलांनी दिली किंवा सरकारने 13 तारीख.